Ashadi Ekadashi निमित्तानं पांडुरंगासोबत वारकरी रुक्मिणी मातेचंही दर्शन घेतात. पूर्वाभिमुख असलेली रुक्मिणी मातेची मूर्ती मन प्रसन्न करणारी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली पैठणी साडीचा पोशाख आज मातेला चढवण्यात आलाय. तर ही दृश्य आहेत महापूजेनंतरची. मुख्यमंत्री सपत्नीक आणि सोबतच जे मानाचे वारकरी आहेत त्यांनी एकत्रितपणे आज विठुरायाची आणि रुक्मिणी मातेची पूजा केलेली आहे. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो वारकऱ्यांसाठी, तर विशेषच खास असतो, कारण ज्या दिवसाची वाट वारकरी वर्षभर पाहत असतात तो आजचा आषाढी एकादशीचा दिवस असतो. खरं तर ज्यांना वारीत प्रत्यक्ष चालणं शक्य होत नाही असे सुद्धा वारकरी थेट आषाढी एकादशीच्या दिवशी Pandharpur आत दाखल होत असतात आणि म्हणूनच आज पंढरी नगरी वारकऱ्यांनी अक्षरशः शब्दशः फुलून गेलेली असते. आणि वैष्णवांचा हा सगळा मेळा खरं तर संतांच्या जे काही शिकवण आहे त्या शिकवणीनुसारच आपलं मार्गक्रमण करत असतो. आणि आज मुख्यमंत्र्यांनी सपत्नीक आणि मानाच्या वारकऱ्यांनीही सपत्नीक विठुरायाची आणि रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा केली आहे.
Zee चोवीस तास.